आणि बघाओ, दोन्ही बाजूला चार पैलवान उभा आहेत, मध्ये पुन्हा वस्ताद शोभून दिसायला लागले. केवढा मोठा दैदीप मागची जरा जास्त सांगतात. हा सर, हो संतोष सर, इंग्रजीत काय सांगायचं मग? चड्डीला काय म्हणतात ती मला तरी कुठं काय मला माहित आहे ती अंडरवेअर खिंचणे की नाही, त्याला पुढं काय म्हणायचं माहित. Don't touch, no touch underwear. हा जमते हळूहळू रे, केलं की होतंय, प्रयत्न करावा लागतोय. सर आहे. Don't hold जांग्या. हा आता कधी अडचण आली की हरिदास सरला मी पुढं करणार. शाबास. इकडे महेंद्र लढायला गेलाय, एक तुफान आलंय, तुफान आलंय महेंद्र नावाचं आज हर्षुलला, पण मोनू दिल्ली बरोबर गाठ आहे. ताकदीचा अंदाज घेतोय तो. इकडे बलदंड ताकदीचा इराणचा पैलवान आहे. बोला. विशाल मस्केचे वडिलांनी पुन्हा मला शंभर रुपयाचं बक्षीस दिलंय, धन्यवाद. आता कुस्त्यात बोलावे लागतात, आता बक्षिस पुकारली जाणार नाहीत. ज्याला काय द्यायचे त्यांनी गपचिप द्या. हा वादळापूर्वीची शांतता आहे. त्या मोनोच्या तब्येतीला सुद्धा तेवढीच गोडी आहे. पंजे की पकड झाली, गर्दन खेच झाली, ताकदीचा अंदाज घेतला जातोय. एवढं कष्ट पडलंय कमिटीला. ही कमिटी पूनम बमणे वस्ताद, हरिदास सर, हरिदास दादा हरणे, बाळासाहेब भाऊ अवतडे, सोमनाथ वाणी, जावेद पटेल, सुदाम अवतडे चेअरमन, आणि आणि ताकदीचा पुरेपूर फायदा करून घेतो तो महेंद्रा. खर तर त्या अमरीन महिंद्रा ट्रॅक्टर कंपनीनं ब्रँड अँबॅसिडर म्हणून घ्यावा अशी माझी लय दिवसाची मागणी. पण तडे काही कुणाला कळत असेल तर त्यांना महिंद्रा कंपनीपर्यंत कळवावं तेवढं. मोतीलाल राठोड आणि पटेल, महादेव आणि अशोक हरणे, आबासाहेब अवताडे, टेकचंद वस्ताद.
एवढं सगळं संपत आल्यावर, एवढं सगळं पूर्ण होत आल्यावर पुन्हा वस्तादचा चेहरा चेहरा आता तजेलदार दिसायला लागलाय. गे माय भो तुझे मी फेडीन पांग सारे आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. आवडलं असतं तर जरा टाळ्या वाजवा की राव, का त्याला पुन्हा हात जोडू अजून एकदा? असं का हो? वा, शिट्ट्या वाजवायच्याच नसत्या त्यात. बघ, महेंद्रानं एक चाक टाकलाय आणि चारी मुंड्या चीत केलाय तो मोनो. महेंद्रा महाराष्ट्राचा वाघ आहे, वाघ. पुन्हा बामणे वस्ताद असा वाघ विजयी दाखव. विजयाची खून, विजयाचा संकेत पुन्हा.